सगुण गुणाचे तान्हे ग बाळ दिसते गोजिरवाणे,
सगुण गुणाचे ताने ग बाळ दिसतंय गोजिरवाणे.
काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय
घराणे ग गोकुळच्या नारी.
यशोदा मैयाने सांगितलं तुम्ही विनाकारण घराणे घेऊन येतात म्हणे, खरंच जर माझा कृष्ण खोडी करत असेल तर एखाद्या दिवशी पकडून दाखवा म्हणे. त्यातली एक गोपी जरा स्ट्रॉंग होती, तिनं सांगितलं हे बघ म्हणे कृष्णा, तू अनेक गोपिकांच्या घरी जातो पण एखाद वेळेला जर तू माझ्या घरी आला ना तुला बांधूनच टाकेल म्हणे. भगवान परमात्म्याने ठरवलं हिचं घर कुठं असेल, लगेच डोळे बंद करून शोधलं कोणती गली, कोणता रोड, किती नंबरचं घर, पाहिलं आणि ठरवलं आज रात्री हिचाच कार्यक्रम. मध्यरात्रीच्या वेळी भगवान परमात्माने सगळे गोपाळ घेतले, त्या गोपीच्या घरी गेला आणि दही दूध तूप लोणी सर्व त्या ठिकाणी खाल्लं आणि परत निघताना लक्षात आलं की हिनं आपल्याला चॅलेंज केलं होतं, बांधीन म्हटली होती. पाहिलं तिच्या रूम मध्ये ती पती शेजारी निवांत झोपलेली होती. भगवान परमात्माने एक लीला केली, तिची वेणी आणि त्या गवळ्याची दाढी दोघांची गाठ मारली आणि निघून गेला. आणि जेव्हा पहाट झाली, सकाळ झाली, ही गोपी त्या ठिकाणी पहाटे लवकर उठायचं म्हणून घाई घाईने उठली. घाई घाईने उठली तर गवळ्याच्या दाढीला हिसका बसला आणि तो गवळी त्या ठिकाणी बोलू लागला, मस्त होऊन या मातली धांगडी, मातली धांगडी, मस्त होऊन या मातली धांगडी, कैसी ओढाओढी मज लागी, कैसी मस्त होऊन या मातली धांगडी, मातली धांगडी. तो रागा रागाने बोलू लागला. हे रागातले शब्द आहे ना, म्हणून मनावही तसंच लागतं. हा, हे आता माझ्या गुरूंनी मला दिलेली शिकवण आहे की जसा शब्दाचा भाव असेल तो लक्षात घेऊन त्याला त्याची मांडणी केली पाहिजे. कधी कधी शब्दाचा भाव वेगळा असतो आणि आपली मांडणी त्याची वेगळी होते. चुकीच्या भावामध्ये जर आपण म्हणलो तर त्याचा दोष लागतो, असं शास्त्र सांगतं. म्हणून कुठे काय कोणत्या गाण्याला कोणती चाल लावावी, कोणत्या शब्दाला कसं म्हणावं, इथंही शास्त्र आहे. कुठल्या प्रसंगाला कुठला अभंग घ्यावा याला सुद्धा शास्त्र आहे. नाहीतर एके ठिकाणी आम्ही अंतविधीला गेलो होतो महाराज, आणि अंतविधीला गेलो असता काही महाराज मंडळी भजन तिथे करत होते. आता तिथे म्हणण्याचे अभंग ते वेगळे असतात नाही का, निर्वाणीचे ते अभंग असतात. मग तिथे एकाने भजन केलं, उजळले भाग्य आता, म्हणलं उजळलं नाही मी लय ते. <laughs> म्हणून कुठे काय गावं, हा तो गवळी त्या ठिकाणी रागा रागाने बोलला ना, नाही का? म्हणून कसं बोलला तो, मस्त होऊन या मातली धांगडी, मातली धांगडी. हा, मस्त होऊन मातलीस म्हणे, माझी दाढी ओढतेस. तिनं सांगितलं मला, अहो मी कुठं तुमची दाढी ओढली, तुम्हीच तर माझी वेणी ओढली. आणि मग जेव्हा दोघं उठले, मोबाईल घेऊन पाहिला, मोबाईल नव्हते तेव्हा, हा उजेड करून पाहिला, लक्षात आलं की दाढीची आणि वेणीची गाठ मारलेली आहे. बराच वेळ झाला, शेजारी पाजारी विचार करतात, अरे हे कुटुंब रोज साडेचारला उठणार, आज आठ वाजले, अजूनही हे उठले नाहीयेत, काय भानगड असली पाहिजे. द्वारात आले आणि आवाज देतात, रामभाऊ, ओ रामभाऊ. त्यावेळेला तो गवळी आणि ती गवळण दोघं दारात आले. दार उघडलं, पाहिलं तर दोघांच्या दाढी वेणीची गाठ मारलेली आहे. हा काय प्रकार आहे? तेव्हा एका बाजूच्या गोपीनं विचारलं म्हणे, का ग सखूबाई, तू त्या यशोदेच्या पोराला काही म्हटली होतीस का? तिनं सांगितलं, हो म्हणे, मी त्याला काल बोलले होते. मग हे त्याचंच काम आहे म्हणे, आता हे कोणाकडूनही सुटणार नाही, कारण त्याने मारलेली गाठ आहे ती, नैनम छंदंती, हा ही त्याची गाठ आहे. आता काय करावं लागेल, आता त्याच्याकडे जावं लागेल म्हणे. आणि इकडे तोपर्यंत या बाबाने सकाळी सकाळी सगळ्या रामनगरमध्ये जाऊन सांगितलं काय, की आज नाश्ते करू नका, आज महाप्रसाद आहे, असं नाही सांगितलं त्याने. सगळ्यांना जाऊन सांगितलं त्याने, आज कोणी कामावर जायचं नाही, आज आपल्या गल्लीमध्ये डोंबाऱ्याचा खेळ येणार आहे म्हणे, हा, की जो खेळ तुम्ही कधीच पाहिला नसेल असा खेळ येणार आहे आणि आज सगळ्यांना तो खेळ पाहायचा आहे म्हणे. मग सगळे रामनगरकर सगळे रोडवरती आले आणि मग हा खेळ आला इकडून. हा, काय ती अवस्था. संत वर्णन करतात की जी गोपिका होती ना, ती होती सात फूट आणि गवळी होता साडेतीन फूट. ही जोडी जुन्या काळात अशा जोड्याही लागायच्या, कारण का नवरदेव नवरीला पाहायला जात, <laughs> पूर्वी पोरी पाहायला जात नव्हते, म्हणून अशाही जोड्या त्या काळात लागायच्या. मग ती गोपिका उंच होती आणि काही नवीन प्रकार दिसला की आमचा तो स्वभाव आहे, आपण लगेच विचारतो, का ग बाई हे असं असं झालं, पण ते कसं झालं नाही का. मग त्या गोपीला मैत्रिणी विचारायच्या, मग इकडनं कोणी बोललं की ते अशी वळायची, इकडनं कोणी बोललं की ते अशी वळायची नाही का. आणि जशी जशी गवळण त्या ठिकाणी घिरक्या घाली गवळी, हा ही अवस्था त्यांची एवढी फजिती. आणि ती यात्रा त्या ठिकाणी यशोदेच्या अंगणामध्ये आली. त्या गोपीने आणि त्या गवळ्याने जेव्हा भगवान परमात्म्याची स्तुती केली, नमन वंदन केलं, माफी मागितली, त्यावेळेस नजर टाकल्याबरोबर ती गाठ त्या ठिकाणी सुटल्या गेली. अशा अनेक खोड्या, अनेक लीला भगवान परमात्मा त्या गोकुळ नगरीमध्ये करतात. यशोदा मैयाने सांगितलं म्हणे, कृष्णा तू अनेक ठिकाणी जाऊन खोड्या करतोयस, अनेक गाऱ्हाणे घरी घेऊन येतोयस, तू काय कर आता, तू गावात ठेवायच्या लायकीचा राहिला नाही, आता तू काय कर, आता तू गायी घेऊन शेतामध्ये चरायला जा. बघा आता भगवान परमात्माने गाई गोपाळ सोबत घेतले आणि आता शेतामध्ये जाऊ लागले.